मोदी सरकारच्या लोककल्याणकारी योजनांचा लाभ आज तळागाळापर्यंत गेलेला आहे. काँग्रेसने ज्या मुस्लिम समाजाचा फक्त आतापर्यंत मतदानासाठी वापर करून घेतला, तो मुस्लिम समाज आज खऱ्या अर्थाने मोदीजींनी मुख्य प्रवाहामध्ये आणलेला आहे. इथे ह्या ज्या काही मुस्लिम समाजाच्या माता भगिनी आलेल्या आहेत, ह्या सगळ्याच माता भगिनी मोदी सरकारला, मोदीजींना धन्यवाद द्यायला इथे आलेल्या आहेत. त्यांच्या तोंडून आपण ऐकलेलं आहे. ट्रिपल तलाक हा एक त्यांच्यासाठी खूप मोठा एक, मी म्हणते, कारण शापच होता. इस्लाममध्ये सुद्धा जो ट्रिपल तलाक अलाउड नव्हता, तरी सुद्धा या माता भगिनींना फोनवरून त्या ठिकाणी त्यांचे जे पती आहेत ते तलाक तलाक म्हणायचे आणि त्यांच्यासोबत फारकत घ्यायचे. मुस्लिम समाजातल्या महिलांना खऱ्या अर्थाने संरक्षण देणारा हा जो ट्रिपल तलाकचा कायदा मोदी सरकारने आणलेला आहे, त्याच्यामुळे ह्या माता भगिनी आज खुश झालेल्या आहेत आणि जवळपास मोठ्या हजारोच्या शेकडोच्या संख्येने या ठिकाणी माता भगिनी एकत्र आलेल्या आहेत. बाकी दैनंदिन आयुष्यामध्ये जे काही रस्ते असतील, नाल्या असतील, शाळेचा विषय असेल, पेट्या असतील, संसार किट असेल, घरकुल असेल, या सगळ्याच विविध योजनांचा लाभ, कामगार योजना असेल, अशा विविध योजनांचा.